चालू करा. पैलवान श्रेयस उमाप
श्रेयस उंचीला जास्त आहे, जसं वडला स्वरूप आहे.
उमाप आणि संभा खाडे.
कुस्ती सुंदर लागलेली आहे.
मजा नाही घेता येत नाही रेकॉर्डिंग बरोबर.
लहान गटातली सुंदर कुस्ती. ओ हो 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 हो. श्रेयस उमाप म्हणूनच वाचला वैरागचा पोरगा. टाळ्या करा की टाळ्या. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे. एका हातानं बांगडी बांधली पण त्याच्यावर सुद्धा तोड काढली त्याने खेमी धरून. नाहीतर आज बांगडी म्हणजे कुस्तीतलं सर्वात मोठं ब्रह्मास्त्र आहे. बांगडीवर वाचताच येत नाही, खेमी धरली म्हणूनच श्रेयस वाचलाय. परत बांगडी, बच गयो बच गयो पकडा गयो. आणि हनुमंत पवारचा पट्टा आहे तो, संभा खाडे त्याचं नाव आहे. विजय झाला काजरचा पोरगा. टाळ्या.